मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या राहत्या घरी व आंतरवाली सराटी येथे आंदोलनस्थळी रात्री ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून कोणीतरी अज्ञात हेरागिरी करताय व पाहता घातपात करण्याच्या उद्देशानं ड्रोनद्वारे पाळत ठेवली जाते. या लोकांचा शोध घेऊन कारवाई करण्यासंदर्भात आज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक यांची जालना येथे भेट घेत मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याची मागणी केली आहे.
आज पोलीस अधीक्षक जालना यांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं आणि इतरही जाती धर्माच्या गोरगरीब जनतेच्या वतीनं ज्यांची श्रद्धा मनोजदादा जरांगे पाटलावरती आहे अशा सगळ्याच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं आहे की गेल्या दोन तीन दिवसापासनं मनोजदादा जरांगे पाटील ज्या आंदोलनस्थळी अंतरवाली सराटीमध्ये बसले आहेत त्या ठिकाणी आणि ते जिथं राहतात त्या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासनं ड्रोनद्वारे हेरगिरी आणि पाळत ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केल्या जातं आहे असं वारंवार निदर्शनास आलं. काल त्याचा पूर्ण व्हिडिओज, फोटोज वगैरे आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि पूर्ण स maharashtra मध्ये एक दादा मोठं नेतृत्व असल्याच्या कारणानं, समाजाचं प्रथम नेतृत्व असल्याच्या कारणानं maharashtra मध्ये याची पडसाद अत्यंत उग्र त्या ठिकाणी पडतायत. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचं गांभीर्य लक्षात घेता आज एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की त्या ड्रोन जे वा हे करतायत त्यांचं शोध घ्यावा आणि त्याचबरोबर त्यांना झेड प्लस सुरक्षा दादांना त्या ठिकाणी देण्यात यावी या संदर्भातलं निवेदन आज दिलं आहे. त्याचा फॉलोअप देखील पुढच्या काळामध्ये घेऊन दादांना सुरक्षा जास्तीत जास्त कशी पुरवता येईल या संदर्भामधलं फॉलोअप आपण त्या ठिकाणी घेणार आहोत.
काय नाव तुमचं?
किशोर आबा मरकड, मनोजदादा जरांगे पाटील समर्थक.